शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठीच्या उपोषणाला लेखी आश्वासनानंतर तात्पुरती स्थगिती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी कायमस्वरूपी जागा निश्चित करण्याच्या मागणीसाठी गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेले उपोषण नगरपंचायत प्रशासनाने दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आज तात्पुरते स्थगित करण्यात आले. सायंकाळी 5 वाजता स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष madhvrao patil jawalgaokarr, सरोजताई देशमुख व महावीरचंद श्रीश्रीमाळ यांच्या उपस्थितीत उपोषणकर्त्यांनी ज्यूस पिऊन आंदोलन मागे घेतले. यावेळी उपोषणकर्ते माधव शिंदे व बालाजी ढोणे यांनी सांगितले की मागणी करण्यात आलेल्या 5 जागांसह शहरातील इतर सुयोग्य जागांची प्रशासनाकडून चाचपणी करून अंतिम निर्णय घेतला जाईल, असे लेखी आश्वासन देण्यात आलं आहे. शहरात chhatrpati shivaji maharaj यांचे भव्य स्मारक उभारण्याबाबत सकारात्मक भूमिका घेण्यात येईल, असेही स्पष्ट करण्यात आले. तथापि स्मारकासाठी जागा देण्याबाबत टाळाटाळ झाल्यास पुन्हा जनआंदोलन छेडले जाईल, असा इशाराही उपोषणकर्त्यांनी दिला आहे. यावेळी नगरपंचायत प्रशासनाचे कर्मचारी, नगरसेवक व विविध पक्षांचे राजकीय पदाधिकारी व कार्यकर्ते, मराठा सेवक उपस्थित होते. दरम्यान लेखी आश्वासनानंतर आंदोलनाला तात्पुरती स्थगिती मिळाल्याने पुढील निर्णयाकडे शहरवासियांचे लक्ष लागलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात असलेल्या नांदेड जिल्ह्यातील himayatnagar wadhona या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी जागा मिळावी यासाठी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी मागील 3 दिवसापासून आमरण उपोषण करत होते. पण आज या उपोषणाला आम्ही नगर परिषदेचे शिवो तथा नगरपालिकेचे अध्यक्ष, त्याचे सगळे सहकारी नगरसेवक यांच्या आश्वासनानंतर आता आजचं जे 3 दिवसापासून जे आमरण उपोषण चालू होतं त्याला स्थगिती देण्यात आली, तात्पुरतं थांबवलेलं आहे. शिवसाहेबांनी आणि अध्यक्ष साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आणि नगरसेवक ठाकरे मामांनी आणि सगळे सर्व नगरसेवकांनी आम्हाला असं आश्वासन दिले की येणाऱ्या सोमवारपर्यंत आपण सर्वांची मिटिंग घेऊन त्या 5 जागा आहेत किंवा अनेक कुठे जागा आहे का त्या जागेवरती चर्चा करून आपण येणाऱ्या सोमवारी किंवा होईल तेवढ्या या 4-5 दिवसामध्ये बैठक घेऊन सर्व संघटनेचे आंदोलनकर्त्यांच्या व नगरपालिकेचे सर्व सत्तेतील नगरसेवक, विरोधी पक्षातील नगरसेवक आणि शिवसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये मिटिंग घेऊन जागा फायनल करून लवकरात लवकर देऊ असं आश्वासन दिल्यामुळं सध्याचं आंदोलन हे स्थगित केलं आहे. परंतु या सरकारला आणि सत्तेत बसलेल्या लोकांना माहीत आहे की स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड काय करू शकते हे सर्व जनतेला देखील माहीत आहे. जे विषय हाती घेतलेला स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड पदाधिकारी मावळा हा तडीस नेल्याशिवाय राहणार नाही. परंतु आज जे आम्ही आंदोलन स्थगित केले हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती आहे आणि त्या जयंती दिवशी आपले कार्यकर्ते उपाशी राहू नये, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज कुठल्याही संकटात आपला मावळा उपाशी राहू नये यासाठी प्रयत्न करत गेले आणि जर युद्ध जरी असेल तरी पावसाळा किंवा शेतकऱ्यांच्या शेती पेरणीसाठी ते थांबवत गेले. त्या दृष्टिकोनातून त्याच्याच विचाराने आजचं आंदोलन सर्वांच्या सहमतीने स्थगित करण्यात आलं आहे. जर हे मागण्या ज्या आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जागेची हे जर लवकर मान्य नाही झाली तर येणाऱ्या काळात देखील स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड व सर्व समाज बांधव जे छत्रपती शिवाजी महाराज प्रेम करतील यांच्या समवेत एक उग्र आंदोलन करू असा या ठिकाणी इशारा देतो आणि थांबतो.
आपण कालही भेट दिली होती, आजही भेट दिली, तर काय सांगता आंदोलनासंदर्भात?
सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या महाराष्ट्राची अस्मिता असणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जागेसाठी जे इथं आमचे दोन मावळे आंदोलन करण्याकरता बसले होते, खरं तर ही खूप मोठी शोकांतिका आहे की महाराजांसाठी आपल्याला महाराजांच्या जागेसाठी इथं आंदोलन करावं लागतंय. पण काही काळ 1-2 दिवस लोटल्यानंतर जे नगरपालिकेतले नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील किंवा सीओ असतील, यांच्यासोबत जी सकारात्मक चर्चा झाली आहे आणि ह्या चर्चेतून त्यांनी मार्ग काढणार हे फक्त त्यांनी आज आश्वासन दिलेलं आहे. आता पूर्ण करतील नाही हे ते ते ठरवतील, पण आम्हाला तरी वाटतं की ते त्यांनी पूर्ण करावेत. कारण आमच्यासोबत जे आमचे जे ठाकरे मामा आहेत, अहमदभाई आहेत, निश्चितपणे आज इथं उपस्थित आहेत. म्हणजे ते निश्चित आम्ही पूर्ण जबाबदारी आज त्यांच्यावर टाकलेली आहे. आणि पुढील काळामध्ये म्हणजे ज्यांनी जे काही अल्टिमेट दिलेलं आम्हाला 15 दिवस, 20 दिवस, त्यामध्ये जर त्यांनी यावर काही जर निर्णय नाही घेतला तर निश्चितपणे जन आंदोलन, उग्र आंदोलन निश्चितपणे होणार. कारण महाराजांसाठी तुम्हाला माहिती आहे की 18 पगड जातीतील मावळे येऊन इथं आंदोलन करणार आहेत आणि निश्चितपणे आंदोलनाची धार पण तेवढीच मोठी असणार आहे की शासनाला, प्रशासनाला पण आवरणं कठीण होणार आहे. आणि ह्यामध्ये जर काही कायदा व सुव्यवस्था निर्माण झाला तर त्याला पण जबाबदार शासन आणि प्रशासन राहणार.